अहो, पण काय आहे का?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव लांडगा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर आपल्या समोर सादर करत आहोत एक नृत्य नाटिका. नृत्य नाटिकेचा विषय आहे महिला संरक्षण काळाची गरज. महिला संरक्षण काळाची गरज. महिला संरक्षण काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज, हर लड़की सुरक्षित हो आज, घर घर पहुंचे मेरी आवाज. सुनो सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज.
अहो, आपल्या घरच्या मुली जर सुरक्षित असतील तर या नृत्य नाटिकेची काय गरज?
तर तुम्ही हे ऐका.
आजच्या बातम्या. कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षित बाईवर बलात्कार व तिची हत्या. बदलापूर येथील लहान मुलींचे लैंगिक शोषण प्रकरण. शाळेतील सफाई कामगार याने केले दोन चिमुरड्या मुलींचे लैंगिक शोषण.
पाहिलं, याच कारणामुळे आज आपल्याला ही नृत्य नाटिका सादर करायची आहे.
खूप लढी वो मर्दानी जो झांसी वाली रानी थी. झांसी वाली रानी थी, वो झांसी वाली रानी थी. अठराशे सत्तावन्नची झाशीची लढवय्या राणी सर्वांनीच बघितली आहे. आज आपण आजची राणी आणि तिची असुरक्षित कहाणी बघणार आहोत. प्रसंग एक. वहिनी आली बघ वहिनी. हाय डार्लिंग, येतेस ना माझ्या बरोबर फिरायला?
किती सांगितलं तुला, मला प्रपोज करत जाऊ नकोस, मला तू आवडत नाही.
I love you my sweetheart. Arun भावा, हे काय? एवढ्या मोठ्या कॉलेज समोर तुझा एवढा मोठा अपमान? लई गर्व आहे तिला तिच्या सौंदर्याचा. हे घे ऍसिड, जाळून टाक तिला. हाय डार्लिंग, कशी आहेस?
तू पुन्हा आलास?
हे बघ, तुला शेवटचं विचारतोय.
किती वेळा सांगितलं तुला, तू जा येथून.
जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया. जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया.
असा असा विद्रूप चेहरा घेऊन मी समाजात जाण्यापेक्षा मी स्वतःला संपवलेलंच बरं.
पाहिलं, तिची काही चूक नसतानाही तिला आत्महत्या करावी लागली. मुलगी जळते भर दिवसा, मुलगी होरपळते भर दिवसा. मुलगी जळते भर दिवसा, मुलगी होरपळते भर दिवसा. आता पहा पुढील प्रसंग. प्रसंग दुसरा. संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची गाडी निघाली, संगमनेरची. मी कधीपासून बघते, तुम्ही कधी इकडे होताय, कधी तिकडे होताय. तुम्हाला एका जागेवर शांत नाही का थांबते?
अहो मॅडम, बसमध्ये एवढी धक्काबुक्की चालतेच हो.
शाळा असो की कॉलेज, बस असो की ऑफिस, नारी नाही कुठेच सुरक्षित. शाळा असो की कॉलेज, बस असो की ऑफिस, नारी नाही कुठेच सुरक्षित. आता पहा पुढील प्रसंग. प्रसंग तिसरा. चला देऊ. अगं अगं ये ना.
तुला काय गरज आहे विचारून येण्याची? ये माझ्या शेजारी बस. सर, सर तुम्ही काय करताय? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तुमच्या बहिणीसारखीच आहे. पण बहीण तर नाही ना? ना दूसरों की बेटियों का सम्मान करना पाए हो, दूध की बेटी बहू का लाज ना रखना पाए हो. ना दूसरों की बेटियों का सम्मान करना पाए हो, दूध की बेटी बहू का लाज ना रखना पाए हो. अहो, जो महिलांचा करेल अपमान समजा त्यास पशु समान. हो, जो महिलांचा करेल अपमान समजा त्यास पशु समान.
असं का घडतंय माझ्यासोबत? काय गुन्हा केलाय मी? माझं मलाच कळत नाही. असं का घडतंय माझ्यासोबत? काय गुन्हा केलाय मी? माझं माझं मलाच कळत नाही.
कारण तू मुलगी आहेस, मुलगा नाहीस. कारण तू मुलगी आहेस, मुलगा नाही. कारण तू मुलगी आहेस, मुलगा नाहीस. कारण तू मुलगी आहेस, मुलगा नाही. बस झालं, किती दिवस आपण हे सहन करणार? आपण पाऊल उचललंच पाहिजे. आपण आपल्या स्वतःचं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे.
नाही राहणार नारीला जात, बंद करा हा अत्याचार. नाही राहणार नारीला जात, बंद करा हा अत्याचार. अशा अशा कितीतरी निरागस मुली या नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
याच असुरक्षतेमुळे लोकांना या मुली नको नकोशा झाल्या आहेत. याचे कारण म्हणजे मुलींची असुरक्षितता. याचा उपाय हाच नाही ना, मुलींना जन्माला येण्याआधीच मारून टाकायचं. अहो, मुलींना जन्माला घाला, त्यांना शूर, धीट, सक्षम करा. पाहायची आहे, पाहायची आहे अशी शूर, धीट, धाडसी वाघीण. चला तर मग.
ऐ गिरिनंदिनि नंदित मेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते गिरिवरविंध्य शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवती श्रीकंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते महारम्यकपर्दिनि शैलसुते। ऐ गिरिनंदिनि नंदित मेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते गिरिवरविंध्य शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवती श्रीकंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि पर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते.
एका वेळेस मुलीला नाच, डान्स यांसारख्या गोष्टी शिकवू नका, पण तिची स्वतःची सुरक्षा तिला स्वतः करायला शिकवा. जुडो, कराटे यांसारख्या गोष्टी शिकवा आणि तिला धीर बनवा.
किती काळ गेला युगे युगे गेली किती, किती काळ गेला युगे युगे गेली किती, तरी सागयाना गाऊनाची भीती. विसरू नको दगदगती आग नारी तू मशालीची दगदगती आग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. होती मुक्ताई कधी तू होती जिजाऊ, अज्ञानाच्या बेड्या तू करणारी तू साऊ. होती मुक्ताई कधी तू होती जिजाऊ, अज्ञानाच्या बेड्या तू करणारी तू साऊ. तूच अहिल्या तूच मणिकर्णिका, झाशीची राणी तूच तू अंबिका. सिंहासनी इंदिरा झेप घेई कल्पना, ओव्या गाई बहिणाबाई लता गान कोकिळा. अवतरली जणू गंगा, फुलविल्या दुर्वा फुलविल्या दुर्वा. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. बदलली दुनिया आता बदलला काल, मनगटाने तुझ्या तू लिहिलेस वाल. बदलली दुनिया.
आता बदलला काळ, मनगटाने तुझ्या तू लिहिलेस बाळ. तुटू नको आता मागे हटू नको तू, तुटू नको आता मागे हटू नको तू. प्रतिपदेचा चंद्र तू, नारी तू महान, नारी तू महान. अंबे जाग दुर्ग जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्ग जाग, नव्या युगातील नारी जाग. किती काळ गेला युगे युगे गेली किती, किती काळ गेला युगे युगे गेली किती, तरी सापल्या ना काउनाची भीती. विसरू नको धगधगती आग नारी तू, मशालीची धगधगती आग. अंबे जाग दुर्ग जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्ग जाग, नव्या युगातील नारी जाग. जाग तू नव्या युगातील नारी जाग, जाग तू नव्या युगातील नारी जाग. जाग तू नव्या युगातील नारी जाग, जाग तू नव्या युगातील नारी जाग. जाग तू नव्या युगातील नारी जाग, जाग तू नव्या युगातील नारी जाग. जाग तू नव्या युगातील नारी जाग, जाग तू नव्या युगातील नारी जाग.
शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनी, नोकरदार महिलांनो, आपल्या सुरक्षितेसाठी आम्ही आहोत. डगमगू जाऊ नका, घाबरू नका. आपल्या पोलीस ठाण्यात आपल्या सुरक्षितेसाठी भरोसाशील जागृतपणे काम करत आहोत. आपले निर्भय पथक आणि दामिनी पथक रोड रोमियांना व टवाळखोरांना वठणीवर आणण्यासाठी सज्ज आहोत. आपल्या जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क करा. जय हिंद.